भिवंडी महापालिका कायमच कोणत्या ना कोणत्या वादामुळे चर्चेत असते आणि आता भिवंडी महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांची बिर्याणी पार्टी झालेली आहे. महासभा बोलावण्यात आली होती, पण या महासभेमध्ये विकासाचे विषय घेण्यात आले नाही, त्याच्यावर चर्चा झाली नाही, कोणत्याही समस्या नागरिकांच्या सोडवण्यावर चर्चा झाली नाही, तर ते सोडून बिर्याणी पार्टी झोडण्यात आली. महासभेतच नगरसेवकांनी अक्षरशः बिर्याणीवर ताव मारलाय. भिवंडी महापालिकेत आतापासूनच थर्टी फर्स्टचा माहोल असल्याचं दिसून येतं. आपण बघतोय ही महासभा आहे, इथे हे सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये जिथे खरं तर नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या लोकप्रतिनिधींची न निवडून दिलं जातं, त्या महासभेतच बिर्याणी खाण्यात आलेली आहे, ताव मारण्यात आलेला आहे आणि कोणत्याही प्रकारच्या विकासाच्या मुद्द्यावर या महासभेत चर्चा झाली नाही. ते सोडून उलट बिर्याणी पार्टीवर चांगल्याच इथे पार्ट्या जोडण्यात आल्या आहेत आणि यामध्ये सगळे नगरसेवक सहभागी असल्याचं आपल्याला दिसतंय. महिला नगरसेवक असतील किंवा पुरुष नगरसेवक असतील, कोणीही मागे नाही आहेत बिर्याणी खाण्यामध्ये. आपण बघतोय महासभा बोलावण्यात आली होती आणि सभागृहामध्ये भिवंडी महापालिकेत बिर्याणीची पार्टी जोडण्यात आली आहे. आपण बघतोय भिवंडी महापालिका आहे आणि खरं तर भिवंडीमध्ये अनेक महत्त्वाच्या समस्या आहेत. महासभा त्यासाठी बोलवण्यात आली होती, विकासाच्या मुद्द्यासाठी महासभा बोलवण्यात आली होती असं सांगण्यात तरी येत होतं, पण जर आपण दृश्य बघितली तर या दृश्यांमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की चर्चा तर होत नाहीये, गप्पा मारल्या जात आहेत आणि मस्तपैकी एकदम मोकळं वातावरण आहे आणि बिर्याणीवर सगळेच जण मिळून ताव मारतायत. आपल्या सोबत आहे आमचा प्रतिनिधी रवी शिंदे. रवी, काय नेमकं चांगलं चाललंय भिवंडी महापालिकेत? हेच ते नगरसेवक आहेत ज्यांना लोकांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी तिथे निवडून दिलेलं आहे, पण ते सगळं सोडून इथं हे बिर्याणी पार्टी करतायत, याची दखल कुठे घेण्यात आली आहे का?
नाही, अतिशय धक्कादायक प्रकार असा भिवंडी महानगरपालिकेच्या सभागृहात घडला आहे. कामगार उपाशी आणि नगरसेवक तुपाशी असंच म्हणावं लागेल, कारण महानगरपालिकेच्या कामगारांना दोन महिन्यापासून पगार नाहीये, ते कर्जबाजारी होत आहेत. मात्र भिवंडी महानगरपालिकेच्या सभागृहाचं पावित्र्य न पाळता बहुसंख्य नगरसेवकांनी थेट चिकन बिर्याणी कबाबवर ताव मारला. नागरिकांना नागरिकांना सोयी सुविधा मिळण्यासाठी नागरिक टॅक्स भरत आहेत, मात्र तो टॅक्स टॅक्स योग्य ठिकाणी न जाता तो असं बिर्याणीमध्ये जात असल्याचा पण आरोप नागरिक करतायत. ते बिर्याणी खाण्यासाठी नाही, कचऱ्याची, रस्त्याची, नाल्याची आणि पाण्याची असे अनेक समस्या आहेत. त्याबाबत महानगरपालिका प्रशासन बोलतं की आमच्याकडे पैसा नाहीये, कामगारांना पगार कसा द्यायचा, ठेकेदारांना पगार कसा द्यायचा, म्हणजे बिर्याणीसाठी पैसे येतात कुठून, याची चौकशी करणं गरजेचं आहे. केतकी
अगदी, पण रवी, तोच महत्वाचा मुद्दा आहे की ही नेमकी महासभा कशासाठी बोलवण्यात आली होती, काय कारण सांगून ही महासभा बोलवण्यात आली होती आणि या बिर्याणी पार्टीचं आयोजन नेमकं कोणी केलं होतं, कोणातर्फे ही बिर्याणी देण्यात आली होती?
नाही केतकी, याचं कुणी काही उत्तर देत नाहीये. मात्र ही एकोणीस नोव्हेंबरची जी सभा जी होती ती रद्द झाली. महापौरांनी काही कारणास्तव रद्द केली होती, त्याचीच ही सभा घेण्यात आली होती केतकी.
रवी, याबद्दलचे सगळे डिटेल्स तू घेत राहा आणि आपण या बातमीचा सतत पाठपुरावा करत राहणार आहोत, कारण हे जे हे मंदिर समजलं जातं याला, या सभागृहाला पावित्र्य त्याचं जपलं जावं यासाठी खरं तर या नगरसेवकांनी, या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करायचा असतो, पण सगळं धाब्यावर बसवून वर इथे बिर्याणी पार्टी झोडली जाते आणि इथे ताव मारला जातोय. कोणत्याही प्रकारे लोकांच्या सर्वसामान्यांच्या समस्यांशी या लोकप्रतिनिधींना घेणं देणं नाहीये हेच यावरून स्पष्ट होतंय.